हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Desperately. Desperatelyचा मराठीत अर्थ कमालीची, फार, निराशेने, हताशपणे, अविचाराने किंवा जीवावर उदार होऊन होत आहे. Desperatelyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The doctors tried desperately to save his life. दुसरे वाक्य आहे, He desperately needed help. तिसरे वाक्य आहे, He was desperately looking for work. चौथे वाक्य आहे, He was desperately eager for an affirmative answer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.